दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया पूर्ण होणार असून उदगीर शहरात एकूण साठ बूथ आहेत. त्या अनुषंगाने उदगीर शहरामध्ये मतदान प्रक्रियेदरम्यान कसलाही अनुचित प्रकार घडू नये, मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पडावी यासाठी चाळीस पोलीस अधिकाऱ्यांसह सहाशे पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला असल्याची माहिती उदगीर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी दिली आहे.
वीस तारखेला मतदान होणार आहे. उदगीर शहरामध्येही अनेक बूथ आहेत. कशा पद्धतीचा बंदोबस्त असणार आहे आणि जनतेला नेमकं काय आवाहन करणार?
उदगीर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणपणे साठ बूथवर विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. सर्व प्रत्येक बूथवर आपण पोलीस आणि होमगार्ड असा बंदोबस्त दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे बाहेरून सुद्धा, बाहेरील जिल्ह्यातून सुद्धा बंदोबस्त आलेला आहे. कर्नाटक राज्यातून सुद्धा बंदोबस्त आपल्याकडे आलेला आहे. त्याचबरोबर <clears throat> border security फोर्सचे जवान आपल्याकडे तैनात आहेत S S T F S T पॉईंटसाठी. असा भरपूर योग्य तो प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सर्व मतदारांना सांगण्यात येते की त्यांनी त्यांचा मतदान हे हक्क आणि कर्तव्य दोन्ही समजून त्यांनी मतदान करायचं आहे, निर्भयपणे मतदान करायचं आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडल्यास किंवा काही त्यांना त्रास झाल्यास त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधायचा आहे, त्यांना तात्काळ मदत देण्यात येईल.